नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण अकरा प्रश्न पाहिले होते. आज आपण त्यापुढील प्रश्न पाहणार आहोत. हा क्वेश्चन पेपर आहे सात जानेवारी दोन हजार सोळा रोजीचा आणि आपण SAT मधील विज्ञानचे प्रश्न पाहत आहोत. तर त्यापुढील बारावा प्रश्न आहे, चुंबकीय वस्तू वर उचलण्यासाठी कोणते चुंबक प्रभावी ठरते? या पर्यायापैकी बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे नालाकृती चुंबक किंवा त्याला आपण हॉर्स शो मॅग्नेट असंही म्हणतो, ज्याचा आकार हा असा असतो बघा. याचे दोन, हे जे दोन ध्रुव आहेत म्हणजे नॉर्थ पोल आणि साऊथ पोल हे जवळ असल्यामुळे इथे चुंबकीय क्षेत्राची तीव्रता ही जास्त असते. म्हणून कोणतेही चुंबक सॉरी कोणतेही चुंबकीय वस्तू वर उचलण्यासाठी नालाकृती चुंबक उपयोगी पडते. नालाकृती याला असंही म्हणतात हॉर्स शो. त्यानंतर प्रश्न आहे, व वरील आकृतीतील ऑक्सिजन अणूची सत्य आकृती कोणती? आता ऑक्सिजन हा एक द्वि अणुरेणू आहे किंवा ज्याला आपण डायॲटॉमिक मॉलिक्यूल असे म्हणतो आणि हा नेहमी असाच लिहिला जातो ओ टू. आणि याचा जो अणुअंक आहे तो किती आहे, तर अणुअंक आहे आठ. मग याचा आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन याला असं लिहू शकतो दोन कॉमा सहा. बघा, कोणत्याही जर आपण साधारण अणू घेतला तर त्याला एकूण अशा चार कक्षा असतात, म्हणजे केंद्राच्या सर्वात जवळची असते के, त्यानंतर असते एल, त्यानंतर एम आणि एक असते सर्वात बाहेर, त्याला म्हणतात एन. ठीक आहे. आणि मध्ये काय असतं मग, हा असतो न्यूक्लियस म्हणजेच केंद्रक. केंद्रकामध्ये काय असतात, तर केंद्रकामध्ये प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन आणि या दोघांची बेरीज म्हणजेच काय असते, तर अणुवस्तुमान. ठीक आहे. केंद्रकामध्ये असणाऱ्या प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांची बेरीज म्हणजे अणुवस्तुमान. मग हे प्रोटॉन म्हणजेच काय, तर त्याचा अणुअंक. ठीक आहे, म्हणजे झेड बरोबर काय असतो पी आणि पी बरोबर इलेक्ट्रॉन. हे समीकरण लक्षात ठेवा मित्रांनो. मग झेड म्हणजेच काय, अणुअंक. मग ऑक्सिजनचा अणुअंक किती आहे, आठ. याचा अर्थ त्यामध्ये प्रोटॉन किती असणार, आठ, आणि इलेक्ट्रॉन सुद्धा किती असणार, आठ.
ठीक आहे, मग इथे दिसते बघा तिसऱ्यामध्ये आठ प्रोटॉन आणि आठ न्यूट्रॉन. ठीक आहे, दुसरीकडे तर नाहीच आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येणार? पर्याय क्रमांक तीन म्हणजेच सी. मग हे नऊ प्रोटॉन नऊ न्यूट्रॉन हे कशाचं आहे? तर हे आहे फ्लोरीनचं, एफ. त्यानंतर सात प्रोटॉन आणि सात न्यूट्रॉन हे आहे नायट्रोजन, ज्याचा अनुवांक आहे सात. सहा प्रोटॉन हे आहे कार्बन, कार्बनचा अनुवांक सहा. पुढील प्रश्न, एकही न्यूट्रॉन नसणाऱ्या अणूच्या मूलद्रव्याला ओळखा. तर बघा हायड्रोजन, हायड्रोजनमध्ये एकही न्यूट्रॉन नसतो आणि ज्याचे समस्थानिके तीन आहेत. कोणकोणते आहेत? तर एक आहे प्रोटियम, दुसरा आहे ड्युटेरियम आणि तिसरा आहे ट्रिटियम. ठीक आहे, प्रोटियम म्हणजेच काय? तर वन आणि वन. ठीक आहे, ड्युटेरियम म्हणजे याचा अनुवांक वन, अनुवस्तुमान दोन आणि ट्रिटियम म्हणजे अनुवांक एक, अनुवस्तुमान तीन. हा जो ट्रिटियम आहे हा वापरला जातो अणुबॉम्बमध्ये. ठीक आहे, ट्रिटियम हा वापरला जातो अणुबॉम्बमध्ये. मग आता प्रोटियममध्ये, प्रोटियमलाच हायड्रोजन असे म्हणतात. मग यामध्ये एकही काय नाही, न्यूट्रॉन नाही. ते कसं? तर बघा न्यूट्रॉन काढायचा फॉर्म्युला आपण थोडक्यात इथे बघूया एकदा. बघा ॲटॉमिक मास म्हणजे अणुवस्तुमान हे काय असते? तर हे असते प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांची बेरीज. मग आपल्याला जर न्यूट्रॉन काढायचे असतील तर फॉर्म्युला काय येणार? ए मायनस पी. या पीला आपण झेड पण लिहू शकतो. ठीक आहे, म्हणजेच फॉर्म्युला असा पण तयार होऊ शकतो ए मायनस झेड, कारण पी बरोबर झेड हे आपण मगाशी पाहिलेलंच आहे. मग न्यूट्रॉन म्हणजेच काय? तर ए मायनस झेड. ए म्हणजेच काय? तर अणुवस्तुमान, ही वरची संख्या असते ए आणि झेड म्हणजे अनुअंक, हे खालचा खालची संख्या असते झेड. ठीक आहे, आता जर आपण इथे ए मायनस झेड घेतलं, प्रोटियममध्ये न्यूट्रॉनची संख्या जर काढायची असेल तर इथे ए किती आहे? ए आहे वन. ठीक आहे, आणि झेड किती आहे? झेड सुद्धा आहे वन. मग इथे न्यूट्रॉन किती येतात? झिरो. म्हणून हायड्रोजनमध्ये एकही न्यूट्रॉन नाही आहे. बघूया पुढील प्रश्न. बघा इथे एकही न्यूट्रॉन नसलेले मूलद्रव्य कोणते आहे? हायड्रोजन आहे. त्यानंतर याची समस्थानिके कोणते? प्रोटियम आहे. ठीक आहे, त्यानंतर ड्युटेरियम आणि ट्रिटियम. प्रोटियम, ड्युटेरियम आणि ट्रिटियम हे आहे त्याचे समस्थानिके. एक आहे प्रोटियम, दुसरा आहे ड्युटेरियम आणि तिसरा आहे ट्रिटियम. ठीक आहे, प्रोटियममध्ये एक प्रोटॉन आणि एक इलेक्ट्रॉन असतो, परंतु न्यूट्रॉन नसतो, हे आपण आता बघितलेलं आहे. बघूया पुढील प्रश्न.
खालीलपैकी कोणते पदार्थ संप्लवनशील आहेत? आता संप्लवन बघा, संप्लवन म्हणजेच काय, तर ज्याला ज्या पदार्थाला उष्णता दिली असता स्थायूचं रूपांतर थेट कशामध्ये होते, वायूमध्ये होते. ठीक आहे, कधी एखाद्या स्थायू पदार्थाला म्हणजे असा पदार्थ ज्याला उष्णता दिल्यास त्याचं रूपांतर स्थायूमधून वायूमध्ये होते त्याला म्हणायचं संप्लवनशील पदार्थ. तर यापैकी आयोडीन हे एक संप्लवनशील पदार्थ आहे. त्यानंतर दुसरा आहे कापूर. कापूराला जाळल्यास त्याचा त्याचं रूपांतर थेट वायूमध्ये होते. मधली जी स्टेज आहे द्रव ती येत नाही. आणि तिसरे आहे डांबराची गोळी. म्हणजे आपलं पर्याय काय येणार, एक, तीन आणि चार, पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेला उष्णतेची आवश्यकता आहे? तर बघा कोणकोणत्या प्रक्रियेला आहे. एक आहे संमिलन. संमिलन म्हणजे एकत्र येणे. जसं की सूर्यामध्ये दोन हायड्रोजन एकत्र येतात. बघा सूर्याच्या केंद्रकामध्ये दोन हायड्रोजन एकत्र येतात आणि एक हेलियम अणू तयार होतो. मग याला उष्णतेची गरज आहे संमिलनला. ठीक आहे. आणि दुसरं बाष्पीभवन. बाष्पीभवन म्हणजे म्हणजेच काय, तर पाण्याचं रूपांतर वायूमध्ये होणे, स्थायूचं रूपांतर वायूमध्ये होणे. मग याचं पर्याय कोणकोणते आहेत, तर एक आणि तीन, पर्याय क्रमांक आहे तीन. संघनन म्हणजेच काय, संघनन म्हणजे द्रव. समजा एखादा काचेचा ग्लास आहे आणि त्यामध्ये जर पाणी थंड असेल तर त्याच्या बाहेर, त्या ग्लासच्या बाहेर छोटे छोटे वा पाण्याचे कण किंवा बाहेरून ग्लास ओला होणे म्हणजे त्याला आपण म्हणायचं संघनन. विद्युत घटात एक ध्रुव म्हणून वापरण्यात येणारा खालीलपैकी अधातू कोणता? ठीक आहे, ज्याला आपण इलेक्ट्रोड असे म्हणू शकतो. तर इलेक्ट्रोड म्हणून ग्राफाईटचा वापर होतो, लाकूड याचा होत नाही, प्लास्टिकचा होत नाही आणि एबोनाइटचा सुद्धा होत नाही. तर ग्राफाईट हा अधातू आहे. मग ग्राफाईटमध्ये अधातू कोणता आहे? कार्बन. ठीक आहे, ग्राफाईटमध्ये असलेला अधातू आहे कार्बन. बघूया पुढील प्रश्न. बघा, संप्लवनशील पदार्थ म्हणजे असे पदार्थ जे उष्णता दिल्यावर द्रव अवस्थेत न येता थेट वायू अवस्थेत रूपांतरित होतात.
खालीलपैकी कोणत्या धातूवर हवा, पाणी, आम्ल, उष्णता इत्यादींचा परिणाम होत नाही? तर बघा, एक प्लॅटिनम आणि दुसरा आहे सोने, याला म्हणतात राजधातू. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे प्लॅटिनम आणि सोने, हे पण लक्षात ठेवा. यांना काय म्हणतात तर नोबल गॅस किंवा राजधातू. यावर कशाचाही परिणाम होत नाही. चांदीवर जर हवेतील आर्द्रतेचा परिणाम झाला तर चांदी काळी पडते. ठीक आहे. त्यानंतर बिट्युमिनस कोळशामध्ये कार्बनची टक्केवारी किती? तर बिट्युमिनसमध्ये असते जवळपास ऐंशी टक्के, शहात्तर ते शहाऐंशी टक्के असते. सर्वात जास्त असते अँथ्रासाइट. ठीक आहे, कार्बनच्या टक्केवारीनुसार सर्वात जास्त सर्वात जास्त असते अँथ्रासाइट. यामध्ये जवळपास किती असते तर नव्वद ते ब्याण्णव टक्के. आणि सर्वात कमी जर विचारलं तर मग येते लिग्नाइट. ठीक आहे, पासष्ट sixty five to seventy percent. आता वंगण म्हणून खालीलपैकी कोणता पदार्थ वापरतात? तर वंगण म्हणून एक सॉफ्ट किंवा नरम पदार्थ जो आहे ग्राफाईट. पेन्सिलमध्ये सुद्धा कोणता वापरतात? ग्राफाईट. बघा, सोने, प्लॅटिनम या धातूंवर हवा, पाणी, आम्ल, उष्णता यांचा परिणाम होत नाही. ठीक आहे, विद्युत घटात एक ध्रुव म्हणून वापरण्यात येणारा अधातू कोणता आहे? ग्राफाईट. धन्यवाद.